आपल्या सगळ्यांच्या जीवनामध्ये, खास करून सायंटिस्ट यांच्या जीवनामध्ये राऊंड टेबल कॉन्फरन्स आणि त्याच्यामध्ये डिस्कशन ही पहिलीच वेळ आहे. ही कॉन्फरन्स एकोणीस ते एकवीस जुलै यामध्ये होणार आहे. त्याच्यामध्ये एकोणीस तारखेला ही कॉन्फरन्स, त्याचं इनॉग्रल प्रस्तावित गेस्ट आत्ता आहेत भारत सरकारचे डी एस टीचे मंत्री माननीय जितेंद्र सिंहजी आणि व्हॅलिडिक्टरी फंक्शन एकवीस तारखेला संध्याकाळी चार वाजता इस्रोचे चेअरमन डॉक्टर सोमनाथ असं आहे. याच्यामध्ये शंभर सायंटिस्ट हे पार्टिसिपेट करतायत. या शंभर सायंटिस्टचं महत्त्व असं आहे की याच्यामधले पन्नास सायंटिस्ट हे भटनागर अवॉर्डी आहेत. भटनागर अवॉर्ड हे सायंटिस्टच्या फ्रॅटर्निटीमध्ये सगळ्यात उच्च अवॉर्ड असं याचं समजलं जातं. या संकल्पनेचे जनक आहेत डॉक्टर रघुनाथ माशेलकर सर आणि डॉक्टर विजय भटकर सर यांच्या संकल्पनेतनं आणि आमचे डायनॅमिक एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट श्री राहुल कराड यांच्या माध्यमातून ही राऊंड टेबल कॉन्फरन्स घडते आहे. त्याच्यामध्ये जे ट्रॅक्स आहेत त्या ट्रॅक्समध्ये मी तुम्हाला सांगतो की सगळ्यात पहिले आर्टिफिशियल इंटेलिजन्स हा जो सगळ्यात परवलीचा शब्द आहे, ए I for all असं म्हटलेलं आहे. त्या ए आयमध्ये पहिला ट्रॅक आहे. दुसरा ॲडव्हान्स मटेरियल्स, आता या प्रेझेंटेशनमध्ये सगळं कव्हर होईल. ॲग्री टेक्नॉलॉजी आहे, बायोटेक्नॉलॉजी आहे, हेल्थ केअर आहे, क्लायमेट चेंज आहे, सध्याचा जो सगळ्या जगाला ज्याची चिंता आहे ते, डिजिटल ट्रान्सफॉर्मेशन आणि सगळ्यात महत्त्वाचं आहे science, scientific temper and spirituality. अशा आठ प्रकारच्या या वेगवेगळ्या ट्रॅकवर ही first national scientific round table conference ही होणार आहे. किती सायंटिस्ट आले आहेत, कुठून आले आहेत, कोणत्या कोणत्या राज्यातून आले आहेत याचे डिटेल मी तुम्हाला सांगतो, पण हा थोडक्यात गोषवारा आहे. आणि आमच्यामध्ये डॉक्टर भरत काळे हे जे सीमेट नावाची जी भारत सरकारची कंपनी आहे त्याचे माजी डायरेक्टर जनरल आणि आता आमच्या इनोव्हेशनचे प्रमुख, यांना मी विनंती करतो की तुम्ही आपल्या सगळ्या पत्रकार मित्रांना संबोधित करा.
Uh, this, uh, this conference we are keeping the first time because you might have seen that we have attended so many conferences where we can have the papers and we can present the papers. But here, um, all the national scientists, those some of them Bhatnagar awardees, some of them are the INSA fellows. Okay. So they have got many other awards. Some international scientists also coming. So the scientists from I I S C Bangalore, I I T Mumbai, I I T Kanpur, then other I I Ts, they are attending this conference. And, uh, themes already, uh, Pandey has already told you.
Considering the, the M I T W P's uh, focus on research now, so this uh, conference will be very, very important for our faculties and students, because our this conference is basically only for our faculties and students, because now we are focusing our, uh, research in some, uh, next decade, like, uh, some areas like com-, uh, quantum computing, then hydrogen, energy generation, energy storage, as well as in agri, as well as in, uh, mechanical engineering, some the design of some equipments and all these things. So all this required, uh, the guidance and collaborations, because being a private university, we need a, uh, good collaboration with I I Ts and N I Ts and I I Cs, uh, just national institutes. So we have a directors of national institutes also in this, uh, conference, so that they will guide us in some of the areas.